हमारे भेंडखल के डबल हिंद केसरी रहेंगे। जरूर जिक्र होगा यहाँ पर मंथन पाटिल का। तो चलिए मुकाबले की शुरुआत करिए भाई, देर किस बात की है। मेगा फाइनल का मुकाबला होगा। इससे पहले डोंगरी चालीस प्लस टीम ने क्या नपी तुली गेंदबाजी की, क्या शानदार गेंदबाजी की, अटैकिंग बॉलिंग लाइनअप। लेकिन अब यहां से बीसीसी भेंडखल बी के अगेंस्ट उनको पहले बल्लेबाजी करनी है। पहले दो ओवर में यदि बाईस से पच्चीस रन बनते हैं ना तो ये मुकाबला तगड़ा चलेगा, क्योंकि दूसरी तरफ भी बल्लेबाजों की बात करें यहाँ पर अ, तगड़ी बल्लेबाज है। तो देखिए अभी से तो मंथन पाटिल को डबल हिंद केसरी बोलना शुरू किया है। यहाँ पर हम जहां पर भी जाते मंथन एक ना एक खिलाड़ी को ऐसे नाम देते ही है। ओ पंच किया है, what a shot, point को बीट किया है। ये रफ्तार से गेंद पीछे जाती हुई, दो फील्डर वहां पर मौजूद। ओ एफर्ट्स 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 लगाए, लेकिन नहीं गेंद रुकने वाली, निकल गई बैकवर्ड पॉइंट के पार। चार ठोक दीजिए।
स्पर्धेचा आमचा प्रीतम दादा.
Thank you DJ. पहली गेंद पर यहाँ पर चौवा लगाया बल्लेबाज ने। अच्छी शुरुआत हम कह सकते हैं यहाँ पर, बेहतरीन शुरुआत होती हुई डोंगरी चालीस प्लस टीम की। ढेर सारी शुभकामनाएं हमारे संकेत हो गए डोंगरी के, चिन्मय होंगे, प्रणय दादा गरत होंगे। देखिए ढेर सारी शुभकामनाएं आते हुए। सॉफ्ट हैंड से खेलने का प्रयास था लेकिन लाइन देखकर छोड़ दिया। यहाँ पर बल्लेबाज की प्रशंसा करनी होगी। अतिरिक्त रन का इजाफा होता हुआ और अंपायर का सिग्नल आता हुआ अतिरिक्त रन के साथ टोटल आगे बढ़ता हुआ पांच रन स्कोरबोर्ड पर लगते हुए। अच्छी गेंदबाजी करने की रफ्तार के सौदागर बात करेंगे यहाँ पर गेंदबाजी के लिए पहले ओवर में साहिल ठाकुर का इस्तेमाल किया गया है। इसी गेंदबाज ने यहाँ पर इसी मैदान में कारनामा किया है, नकद राशि इनाम जीतकर हैट्रिक संपादित करने का। आज बीसीसी भेंडखल बी टीम ने बहुत इंप्रेस किया है। ऑन साइड पर खेला है, गैप पे खेलने का प्रयास, फील्डर वहां पर मौजूद। पहले अटेम्प्ट में कैच, देखिए वहां पर फील्डिंग अच्छी होती हुई, पहले ही अटेम्प्ट में वहां पर अच्छी फील्डिंग करते हुए देखते ही देखते दोनों बल्लेबाजों को अवसर मिला। एक सिंगल पूरा होता हुआ यहाँ पर सिंगल के साथ टोटल आगे बढ़ता हुआ छह पर एक अतिरिक्त रन आई, एक सिंगल आई और पहले गेंद पर चौका लगा साहिल ठाकुर के खिलाफ। तगड़ी बल्लेबाजी इस ओपनिंग पेयर मैदान के अंदर राकेश और धीरज को आप देख सकते हैं। अब स्ट्राइकिंग एंड पर धीरज होंगे। पहले ही दो गेंदों में लगभग छह रन लग चुके स्कोरबोर्ड पर। और इसी बात का हमने जिक्र किया कि बीसीसी भेंडखल बी टीम के खिलाफ यहाँ पर बाईस से पच्चीस रन यदि बनते टीम अंबादेवी डोंगरी चालीस प्लस के तो एक अच्छा बैटल हमें देखने मिलेगा। दोस्तों कहीं मत जाइए, जुड़े रहिए हमारे साथ। प्रीतम दादा चषक दो हज़ार पच्चीस। ये अगली पेशकश, मिस टाइमिंग, गेंद हवा में, खिलाड़ी गेंद के नीचे लपक लिया है कैच, विकेट का होता हुआ पतन। पहला करारा झटका लगता हुआ यहां पर बल्लेबाजी करती हुई अंबादेवी डोंगरी चालीस प्लस टीम के लिए।
गावाला आयोजन शेतकरी कामगार पक्षाचा. भेंडखळ गावाला आयोजन शेतकरी कामगार पक्षाचा. भेंडखळ उरण मध्ये आवाज घुमलाय प्रीतम दादाच्या चषकाचा. भेंडखळ.
घूमेगा घूमेगा भाई, आवाज अभी भी घूम रहा है पूरे उरण तालुका की। देखिए बात करेंगे यहाँ पर पूरे रायगढ़ डिस्ट्रिक्ट में इस प्रतियोगिता के फिलहाल चर्चा हो रही है। बहुत सी शुभकामनाएं हमारे कल्याण डोंबिवली के माध्यम से भी आई यहाँ पर, क्योंकि जब जब हम बाहर जाते कॉमेडी करने के लिए, लेकिन बार बार देखिए सभी दर्शकों का प्यार हम पर बना रहता है और वो देखते तभी जरूर प्रशंसा करते इस टूर्नामेंट की। बहुत अच्छा लगा यहाँ पर आयोजन, पहले साल में ऐसा आयोजन किया है तो यदि ये प्रतियोगिता जैसे आगे जाएगी, सोचिए दोस्तों प्रतियोगिता का स्तर कितना बड़ा होते जाएगा। पहले ओवर का खेल समाप्त होने के लिए अभी भी तीन गेंदें शेष होंगी। रफ्तार के सौदागर साहिल ठाकुर नामक गेंदबाज आगे मुड़ते हुए अगली पेशकश ओ अच्छी थी, गिरने के बाद हल्की सी अंदर आई, बल्लेबाज को यहाँ पर चकमा देने का प्रयास रहा जरूर गेंदबाज साहिल का, लेकिन अनुभव बहुत है। फोर्टी प्लस क्रिकेट, ये जाने माने क्रिकेट प्लेयर है। एक समय था, एक दौर था, रेगुलर क्रिकेट खेलकर सभी को हक्का बक्का कर कर रखा था इन खिलाड़ियों ने, लेकिन आज भी उसी अंदाज में उसी लय में खेलते हुए फोर्टी प्लस, उम्र जरूर चालीस से अधिक हमारी, लेकिन कहते हैं ना आज भी गेम ऐसा है कि अच्छे अच्छों के छक्के छुड़ा देंगे। ऑफ स्टंप के बाद शफल हुए, ऑन साइड पर खेला है, it's a no ball call from umpire. Square leg umpire ने नो बॉल करार दी इस गेंद को और इसी के साथ रन कितने मुकम्मल देखिए। शायद फील्डिंग टीम रिव्यू की मांग कर रही है, अंपायर्स चेक करना होगा कंट्रोल रूम में। यस अंपायर हाँ में हाँ मिलाते हुए चेक करेंगे हमारे कंट्रोल रूम में क्या होगा। देखिए दिल की धड़कनें तेज होती है यहाँ पर, क्योंकि निर्णय क्या होगा अंपायर्स के निर्णय पर यहाँ पर पूरे दर्शकों का लक्ष्य आता हुआ। और देखिए अंपायर रिव्यू किस बात के लिए होगा, तो चलिए देखिए। ओके, दोनों भी जो रिव्यू यहाँ पर हमने लिया है दोनों भी बैटिंग फेवर में गए। देखिए इस बात पर ध्यान दीजिए, पण नोंद घ्या की एक पाय जो आहे बॅटरचा तो पट्टीच्या आत आहे।
ती परंपरेला आपण कुठेही तडा देऊ नका. चला टोटल स्कोर आपण आता सांगू, सामना लगेच आपण सुरुवात करू. समोर जे प्रेक्षक आलेत दादा, थोडा कॉमेंट्री बॉक्स थोडा मोकळा करा. चला थोडस सीमारेषेच्या बाहेर व्हा आणि थोडं लांब व्हा. टोटल स्कोर नऊ धावा झालेल्या आहेत. ओके, थांबा, लाईव्ह चालू आहे का आता? लाईव्ह चालू, ओके.
स्कोर झालेला टोटल आपण पाहतोय षटक क्रमांक पहिले पूर्ण, दहा धावा धावफलकावरती आपण पाहतो. टेन ऑन बोर्ड, दहा धावा धावा फलकावरती तुम्हाला पाहायला मिळतात. बॉलिंग मार्क वरती आता षटक क्रमांक दुसरा हाताळेल कोण हा प्रश्न आहे. चला आपण मॅचच्या दिशेने आता थोडं लक्ष वेधणार आहोत. सामना हा अंतिम आपल्याला पाहायला मिळेल. सहा चेंडूंचा खेळ झालेला आहे, सहा चेंडूंचा खेळ अजूनही शिल्लक आहे. जुगल गोलंदाजी मार्क वरती येत आहे. सलामीची जोडी आली होती पण तिथून धीरज बाद झालाय, त्यामुळे सचिन समोरून बाजूला बा विनंती आहे, प्लीज दादा थोडं सहकार्य करा. आता अंतिम दहा ते पंधरा मिनिटांचा आपला कार्यक्रम शिल्लक राहिलेला आहे, थोडं सहकार्य करा. जुगल बॉलिंग मार्कवरती पहिलाच बॉल, फटका चांगला खेळलाय, बॉल मागे चाललाय, फिल्डर तिकडे जरूर उपस्थित आहेत आणि सिंगल मिळेल. वीस बावीस पर्यंत धावसंख्या जर झाली तर मात्र एक चांगली मॅच प्रेक्षकांना नक्कीच इथे पाहायला मिळेल. प्रत्येक षटकाराला शंभर रुपयांचं पारितोषिक असेल. रवी दादा ठाकूर डोंगरी फोर्टी प्लस संघासाठी बघा पारितोषिक आपण पाहतोय. क्या बात आहे.
गोलंदाज होतोय सज्ज पुन्हा एकदा जुगल गोलंदाजी मार्क वरती. पुढचा बॉल ऑन साइडला फटका चांगला खेळलाय, उंच तर भरपूर, लांब किती पाहावं लागेल. क्षेत्ररक्षकाला शोधून काढलंय. विकेट पतन आपल्याला पाहायला मिळतंय. फलंदाज होईल बाद. जय हनुमान क्रिकेट संघ भेंडखळचं आयोजन एक नंबर आणि जनतेच्या मनातील दमदार आमदार प्रितम दादा म्हात्रे चषकाचं आयोजन एक नंबर. जबरदस्त आयोजन, जबरदस्त नियोजन खऱ्या अर्थानं या स्पर्धेचं आपण पाहतोय. चांगलं आयोजन खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर सलग चार दिवस आणि रात्रपाळीमध्ये सुरू असलेली स्पर्धा अंतिम क्षण या स्पर्धेच्या आपण पाहतोय. डोंगरी फोर्टी प्लस आणि त्यांच्या विरोधामध्ये आपण पाहतोय सामना रंगला बीसीसी भेंडखळ ब या दोन संघांमध्ये. गोलंदाज होतोय सज्ज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती. ऑन साईडला आडव्या बॅटने लॉब करायचा होता, संपर्क नाहीये. डॉट बॉलची समाप्ती मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. समाप्ती झाली निर्धाव चेंडूची. खेळाडू मग तर आपण पाहतोय खेळाडू कक्षातून थोडे नाराज आहेत, कारण ऑफसाईड रिजन मध्ये स्मॅश करायला हवा होता, हीच मात्र मागणी तिथे देखील केली जाते. जुगल पाहतोय पुन्हा एकदा धावा झाल्या त्या एकंदरीत अकरा, इलेव्हन रन्स ऑन बोर्ड, अकरा धावा धावफलकावरती आहेत. पुढचा बॉल यावेळेस देखील रिव्हर्स अस्त्र बाहेर काढलं होतं, संपर्क होत नाहीये. डॉट बॉलची समाप्ती मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. चांगली गोलंदाजी, चांगली गोलंदाजी होतीये आणि इथे मात्र आपण पाहिलं तर दोन चेंडूचा खेळ अद्यापही शिल्लक आहे. स्टील टू टू गो, दोन चेंडूचा खेळ मात्र मैदानाच्या आतमध्ये शिल्लक. पुढचा चेंडू पुन्हा एकदा जुगल घेऊन येतो गोलंदाजी मार्क वरती डोंगरी फोर्टी प्लस संघासाठी. अंबादेवीचा आशीर्वाद घेऊन संघ मैदानामध्ये उतरलाय. ऑन साइडला फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक डीप मिड विकेटला तैनात, कॅच कंप्लीट केले, विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळतंय. अंबादेवी डोंगरी फोर्टी प्लस संघाला आणखीन एक मोठा झटका. षटक क्रमांक दुसरं पूर्ण होण्यासाठी एक चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक असेल. धावा झाले तर अकरा आणि टार्गेट कितीचा सेट होईल अंबादेवी डोंगरी फोर्टी प्लस संघाच्या वतीनं ते पाहिलं जाईल. ऑन साईडला टर्न केला, फटका चांगला, गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला बॉल आपल्याला ट्रॅव्हल होताना पाहायला मिळतोय. सेकंड साठी पलटल्यात आणि तिथे मात्र धाव घेता घेता अपयश हाती आलंय. शेवटच्या बॉलवरती धाव मिळाली, एक धावा झाला धाव फलकावरती बारा आणि तेरा धावाचं टार्गेट सेट केलंय ते खेळाच्या पूर्वार्धामध्ये बॅटिंग करताना अंबादेवी डोंगरी फोर्टी प्लस टीमनं बीसीसी भेंडखळ ब या संघासमोर.
जन्मा क्रिकेट संघ भेंडखळचं कौतुक करेन, कारण पहिल्या पर्वामध्ये नाईट क्रिकेटचं प्रथमतः नाईट क्रिकेटचं आयोजन करणे काय सोपी गोष्ट नाहीये आणि पहिल्या पर्वामध्ये कोणत्याही प्रकारची उणीव भासणार नाही या दर्जाचं आयोजन करणं खरं तर त्याहूनही कठीण. पण अगदी सात ते आठ वर्षापूर्वीचं आयोजन लाजवेल या प्रकारचं आयोजन या स्पर्धेचं आपल्याला पाहायला मिळतंय. दमदार नियोजन या स्पर्धेचं आपल्याला पाहायला मिळतंय. मेगा फायनलचा थरार रंगतोय. एका बाजूला अंबादेवी डोंगरी फोर्टी प्लस तर त्यांच्या विरोधामध्ये बीसीसी भेंडखळ. प्रत्येक विकेटसाठी शंभर रुपयांचे पारितोषिक रविदादा ठाकूर डोंगरी फोर्टी प्लस टीमसाठी असेल.
हॅलो.
चला बॅट्समन पाठवून द्या लगेच, फलंदाज आपले पाठवून द्या मैदानामध्ये, बॅट्समन लगेच पाठवून द्या, विनंती आहे. तेरा धावांचं टार्गेट आहे. फक्त खेळाडू कक्षामध्ये नऊ खेळाडू असतील, इतर खेळाडू आढळले तर मात्र पॅनल्टीला सामोरं जावं लागेल, या गोष्टीची नोंद घ्या. खेळाडू कक्षामध्ये बघा डोंगरी फोर्टी प्लस संघासाठी देखील तोच नियम होता. खेळाडू कक्षामध्ये विनंती आहे बघा पुन्हा एकदा. चला फिल्डिंग लावून घ्या लगेच. अंबादेवी डोंगरी फोर्टी प्लस संघाला मी विनंती करीत आहोत, फिल्डिंग आपण लगेच लावून घ्या. कॉमेंट्री बॉक्स आणि स्कोरर समोरून सर्वांनी थोडं बाजूला व्हा मित्रांनो प्लीज. आता शेवटचे दोन षटकं शिल्लक आहेत, थोडी विनंती आहे कारण स्कोररला काहीच दिसत नाही अक्षरशः मैदानामध्ये काय घडतंय. सांगितलं आता.
विकेट हॅट्रिकसाठी तीन हजार रुपयांचं पारितोषिक असेल रविशेठ ठाकूर डोंगरी संघासाठी. षटक क्रमांक पहिला आणि गोलंदाजी मार्कवरती राजू यांना आपण पाहणार आहोत. One of the legendary bowler, forty plus म्हटलं की नेहमीच प्रत्येकाकडे प्रचंड अनुभव आपल्याला पाहायला मिळतोय. मॅच is on, सामना सुरुवात. Let's play गेमॉनचा इशारा पंच करत असताना पहिला बॉल, पहिलाच बॉल ड्राईव्ह केला गेला. फटका सुंदर आहे, डीपमध्ये बॉल चाललाय, कव्हरला फिल्डर तिकडे येत आहेत, उचलतील फेकतील, तत्वर सेकंड रनचा कॉल आणि दोन धावा बघता बघता पूर्ण. Super running between the wicket. पहिल्याच बॉलवरती दुहेरी धाव मिळाले. पाठलाग तेराचा करायचा होता, बारा बॉल तेराची गरज असताना पहिल्या बॉलवरती मिळालेल्या दोन धावा हे रन बॉल इक्वेशन घेऊन येतील. येणारे अकरा बॉल आणि विजयासाठी अकरा धावांची गरज असेल या मॅच मध्ये. खेळाच्या उत्तरार्धात बीसीसी भेंडखळ ब या संघाला. स्पर्धा दमदार, आमदार आपण पाहतोय जनतेच्या मनातील आमदार, त्यांच्या नावानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. विकेटचं पतन झालंय, बॅटची बाहेरची कडा घेतली आणि शॉर्ट थर्डला कॅच कंप्लीट. विकेटचं पतन, धक्का क्रमांक पहिला बीसीसी भेंडखळ ब या संघाला.
स्पर्धेच केलं आयोजन जय हनुमान भेंडखळ संघानं. जय हनुमान भेंडखळ संघानं, जय हनुमान भेंडखळ संघानं. आमचा एकच वादा प्रीतम दादा एंट्री करतय हो थाटान. एकच वादा आमचा प्रीतम दादा, एकच वादा आमचा प्रीतम दादा. भेंडखळ गावाची अनमान शान, चषक पॉवरफुल आहे.
अप्रतिम अप्रतिम धून आपण ऐकतोय या स्पर्धेचा शीर्ष गीत, या स्पर्धेचं टायटल सॉन्ग. धावा दोन धाव फलकावरती, त्यानंतर मिळालेली विकेट. इक्वेशन पुन्हा एकदा बदललं. येणारे चेंडू शिल्लक आहे दहा, विजयासाठी करायच्या धावा अकरा. दहा चेंडू अकरा धावांचं समीकरण मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मेगा फायनलचा थरार रंगला. दोन्ही संघाचे समर्थक मोठ्या संख्येने, एका बाजूला डोंगरी फॉर्टी प्लस संघासाठी समर्थन आपले समर्थक करत असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतो भेंडखळ संघाचे समर्थक आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही संघांचे समर्थक मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत. सर्वांचं आपण स्वागत करूया स्पर्धेमध्ये. प्रत्येक षटकारासाठी पाचशे रुपयांचं पारितोषिक एन डी यांच्याकडून ते पारितोषिक असेल. क्या बात आहे, दोन्ही बाजूंनी पारितोषिकांचा वर्षाव आपल्याला पाहायला मिळतोय. निखिल ठाकूर यांच्याकडून ते पारितोषिक असेल. प्रति षटकाराला पाचशे रुपयांचं पारितोषिक आहे. धावसंख्या चार धावफलकावर आपल्याला पाहायला मिळतं. पाठलाग करायचा तो तेराचा चार धावा झालेत, नऊ धावांची गरज आहे आणि चेंडू देखील नऊ शिल्लक आहेत.
नऊ बॉल नऊची गरज असताना ऑन ड्राईव्ह केला गेला. हलक्या हाताने सॉफ्ट हँड डीप मध्ये मिड विकेट रिजन मध्ये फटका खेळला गेला. सेकंडचा कॉल पुन्हा एकदा विकेट धोक्यात यावेळेस देखील चांगली रनिंग आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त running between the wicket and good calling also. दोन्ही फलंदाजांमध्ये ताळमेळ फार सुंदर आहे. ठाणकेश्वर मैदान भेंडखळ ऐतिहासिक क्रीडांगण, सुवर्ण नगरी उरण तालुक्यातील भेंडखळ गावातील या क्रिकेटच्या नगरीला माया नगरीला संबोधलं जातं आणि या सुवर्ण नगरीवरती क्रिकेटचा रणसंग्राम आपण पाहत आहोत. जनवान क्रिकेट संघ भेंडखळ तथा शेतकरी कामगार पक्ष भेंडखळ आयोजित प्रितम दादा म्हात्रे चषक. पुन्हा एकदा बॉल मागे खेळला गेला. पुश करो खुश रहो ही भूमिका साकारत असताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. सिंगल डबल वरती भर दिली गेली आहे. कोणत्याही प्रकारे मोठे फटके खेळण्याचा मनसुबा नाहीये फलंदाजाचा, त्यांना माहिती आहे सामना आपण सहज जिंकू शकतो. सिंगल डबल वरती जरी भर दिली तरी दुहेरी धावांची मदत घेतली जाते. धावफलक सध्या आठ वरती, पाठलाग करायचा तेराचा आणि धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते ती येऊन पोहोचली आहे आठ वरती. म्हणजे समीकरण सोपं झालंय बॅटिंग करत असताना बीसीसी भेंडखळ ब या संघासाठी, कारण पहिल्याच ओव्हरमध्ये आठ धावा वसूल केल्यात. जिथे तेराची गरज होती तिथे आठ तर मिळाल्या, म्हणजे समीकरण फार सोपं झालंय भेंडखळ ब या संघासाठी. उर्वरित चेंडू शिल्लक आहेत ते सात आणि विजयासाठी गरज आहे पाच धावांची. सात चेंडू पाच धावा. मॅच ऑन करा लगेच. सात बॉल पाच ची गरज या मॅच मध्ये आपण पाहतोय. विजयी फटका लगावेल कोण हा प्रश्न आहे. ऑन साइडला फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक तिथे नाहीये. बॉल गॅप मध्ये चार धावांचा इशारा पंच करतायत. Thank you D C. सहा चेंडू आता शिल्लक असतील आणि स्कोर is equal ना, धावसंख्या समांतर आहे. आता मात्र विजयासाठी फक्त आणि फक्त एका धावेची गरज. सहा चेंडू एक धाव. ऐतिहासिक क्षण खऱ्या अर्थाने आपण पाहतोय. महत्वपूर्ण क्षण या स्पर्धेमधले आता शिल्लक आहेत. शेवटचे सहा चेंडू आणि विजयासाठी एका धावेची गरज. Champion of the champion, who will be the champion प्रश्न विचारला गेला होता जेव्हा स्पर्धा सुरू झाली. खऱ्या अर्थानं आठ मार्च रोजी हा प्रश्न विचारला, कोण उचलेल मानाची ट्रॉफी, प्रीतम दादांच्या नावाची ट्रॉफी. आणि इथे मात्र अपील झालीये, एक धाव पूर्ण आणि या एका धावेनं या स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाच्या चषकावरती नाव कोरलंय ते अर्थातच बीसीसी भेंडखळ ब या संघानं. अभिनंदन, champion of the champion Bhendkhal ब is the champion.
स्पर्धेचं केलं आयोजन जय हनुमान भेंडखळ संघानं.
Stump जमा करा, स्टंप स्टंप जमा करायचे,
भेंडखळ संघानं, जय हनुमान भेंडखळ आमचा एकच वादा, प्रीतम दादा एंट्री करतय हो थाटान.
बक्षीस कट केले जाईल, लक्षात ठेवा.
एकच वादा आमचा प्रीतम दादा, एकच वादा आमचा प्रीतम दादा. भेंडखळ गावाची अनमान शान, चषक पॉवरफुल आहे, क्वालिटी स्टँडर्ड आहे, चषक सक्सेसफुल.
लगेचच इथे आपण व्यासपीठावरती आपण प्रथमतः शुभ सन्मान पार पाडून घेणार आहोत, ज्यांचा बुलंद आवाज या स्पर्धेमध्ये ऐकला, उरण तालुक्याचे नामांकित क्रीडा समालोचक तथा अप्रतिम निवेदक. आणि आपण पाहतोय आज खऱ्या अर्थानं जबरदस्त निवेदकाची भूमिका या व्यासपीठावरती ज्यांनी साकारली आणि ज्यांच्यावरती मोठी जबाबदारी या स्पर्धेची होती, ज्यांचा आवाज आपण खऱ्या अर्थाने या अंतिम रजनीमध्ये देखील अप्रतिम ऐकला, असे आमचे आतिशजी पाटील सर, उरण तालुक्याचा बुलंद आवाज आणि त्यांचा शुभ सन्मान व्यासपीठावरती आपण करणार आहोत. मी विनंती करेन आयोजकांना की आपल्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान आपण करायचा आहे. अप्रतिम निवेदन त्यांचं आपल्याला नेहमी पाहायला मिळतं. चला दोन्ही संघ या आपण लगेचच पाच संघ आपण या पाच संघ कर तर पाच पारितोषिक आहेत, त्यामुळे सर्व संघांना मी विनंती करीत आहोत की सर्वांनी यायचं आहे प्लीज. या प्रथमतः आपण व्यासपीठावरती सन्मान करूयात आपले खऱ्या अर्थानं अप्रतिम निवेदक तथा एक सुंदर क्रीडा समालोचक, उरण तालुक्याचा बुलंद आवाज आतिशजी पाटील सरांचा शुभ सन्मान आपल्या अतिथी मंचावरती आपण करणार आहोत. आजच्या या अंतिम रजनीमध्ये देखील त्यांच्यावरती मोठी धुरा होती. खरं तर निवेदकाच्या भूमिकेमध्ये आपण त्यांना पाहिलं, समालोचन कक्षामध्ये देखील अप्रतिम साथ त्यांनी आम्हाला दिली आणि त्याबद्दल त्यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या वतीने आम्ही करतोय. त्यानंतर विनंती असेल, येस, प्रथमतः आपण आतिशजी पाटील सरांचा शुभ सन्मान आपण करूयात. धन्यवाद, अप्रतिम साथ नक्कीच इथे दिली आपण.